श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जाऊया आपल्या उपायाकडे, जो की आहे मूळव्याधावर. हा मूळव्याध जो आहे तो अतिशय साध्या व सोप्या उपायाने आपण शंभर टक्के बरा करू शकतो व अतिशय सोपा व तीन दिवसात पूर्णपणे बरा बरा करणारा असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर शौचास होताना दुखणे, काही वेळा थोडंसं रक्त पडणे, त्यानंतर शौचानंतर गुदद्वाराशी दुखलेलं वाटणे किंवा आग होणे, या ठिकाणी खाज सुटणे, अस्वस्थ वाटणे असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे रोग्याला शांतपणे व व्यवस्थितपणे बसणं सुद्धा अशक्य होऊन जातं. शौचाच्या वेळी जर जोर दिला तर मलाशयाच्या आजूबाजूला रक्तवाहिन्यांवर जोराचा असा दाब पडतो आणि त्यामुळे त्या फुटतात आणि मूळव्याध होत असतो. किंवा गरोदर असताना यकृत आणि आतडे यांना बाधा झाली असेल तरीसुद्धा हमखास मूळव्याध होत असतो. तर मूळव्याधीचे वेगवेगळे कारण आहेत. जास्त वेळ उभे राहणे, बसणे, लठ्ठपणा, अशक्तपणा, मानसिक ताणतणाव, अतिकष्टाची कामे आणि अनुवंशिकता हा सुद्धा एक मूळव्याधीचा कारण आहे. तर याच्यावर अतिशय सोपा, फक्त पाच मिनिटात करता येईल असा उपाय आपण आज पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. तुम्ही याआधी हा उपाय ऐकला सुद्धा नसेल, पण अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. याने शंभर टक्के फरक पडतो. तर काय करायचंय, सकाळी तुम्हाला एक पेरू घ्यायचा आहे. पेरू हा सगळीकडे उपलब्ध असणारं फळ आहे. तर पेरू घ्यायचा आहे, त्या मधोमध त्याला मधोमध कापायचा आहे. मधोमध कापल्यानंतर त्याला एक चीर पडेल. त्या चिरीमध्ये तुम्हाला तुरटीची पाव चमचा पूड म्हणजेच पावडर टाकायची आहे. तुरटी ही सुद्धा सर्वांकडे उपलब्ध असते. तर त्या पेरूमध्ये तुरटीची पूड भरायची आहे. तो पेरू आहे तसा जोडून घ्यायचा आहे आणि त्या पेरूला विस्तवावर किंवा गॅसवर पूर्णपणे गरम करायचा आहे. त्याची बाहेरची साल पूर्णपणे गरम करायची आहे. पाच दहा मिनिटं विस्तवावर गरम केल्यानंतर बाहेरची साल जी आहे ती थोडी काळी पडेल. तो पेरू बाजूला काढून घ्यायचा आहे. त्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर त्याची जी बाहेरची साल किंवा कातडी आहे ती पूर्णपणे काढून टाकायची आहे आणि मधला मगज खायचा आहे. सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी चहा नाश्ता केल्यावर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
तर हा उपाय तुम्हाला फक्त तीन दिवस करायचा आहे. सकाळी तुमचं रक्त पडणं असेल, आग होत असेल किंवा कोंबचा त्रास असेल तर तो पूर्णपणे या उपायाने निघून जाईल. अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. पण त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला सुकं अंजीर, जे की सगळीकडेच उपलब्ध असतं, ते सुकं अंजीर म-, मधलं तुम्हाला एक ते दोन चकत्या तुम्हाला घ्यायच्या आहे. त्या सकाळीच तुम्हाला भिजत ठेवायच्या आहे पाण्यामध्ये. एक ग्लास पाण्यात दोन तीन चकत्या भिजत ठेवायच्या आहे आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर झोपताना त्या पाण्यातून त्या चकत्या काढून खायच्या आहे आणि त्याचबरोबर ते पाणीसुद्धा तुम्हाला प्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे आणि पेरूचा उपाय हा तीनच दिवस करायचा आहे. अंजीर हे मूळव्याधीचा खात्मा करण्यासाठी खूप उपयुक्त असतं. म्हणजेच सकाळी पेरूचा उपयोग करायचा आहे तीन दिवस आणि संध्याकाळी अंजीरचा उपयोग करायचा आहे एकवीस दिवस सायमल्टेनियसली. तुमचा हा मूळव्याध पूर्णपणे निघून जाईल. हा उपाय करून बघा व तीन दिवसानंतर मला कमेंट करून कळवा की तुम्हाला या मूळव्याधीमध्ये फरक पडलाय की नाही. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.